आज आपण बनवू कांद्याचे भजे. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कांद्याचे भजे बनवण्यासाठी मी नाही चार मोठ्या आकाराचे कांदे कापी घेतले असे लंबे लंबे. आता या कांद्याला आपण असं हातानं चुरी घेऊ, म्हणजे असे मोकळे मोकळे जातील. पहा असा चुरी घेतला आहे. याच्यामध्ये आता आपण 1 चम्मच मीठ टाकू आणि चांगलं कालवी घेऊ. असं चांगलं कालवी घेतलं आहे. आता याला झाकीसन आपण 15 मिनिट ठेवू, म्हणजे मिठानं कांद्याला चांगलं पाणी सुटेल. पहा मिठानं कांदा असा वल्ला वल्ला झाला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चम्मच ओवा, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद टाकीसन चांगलं कालवी घेऊ. पहा असं मस्त कालवी घेतलं. आता 1 वाटी बेसन घेतलं आहे. असं याच्यातून थोडं थोडं टाकत राहून कालवत राहू, एकदम नाही टाकायचं म्हणजे आपल्याला अंदाज नाही समजत. याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकणं आहे, नुसत्या कांद्याच्या ओलाव्यामध्ये जेवढं बेसन येईल ना तेवढंच आपल्याला टाकणं आहे. आता मस्त कालवी घेतला. आता चांगलं तेल गरम करी घेतलं आहे, ते 1.5 चम्मच तेल आपण याच्यात टाकी घेऊन परत एकदा कालवी घेऊ. असे कांद्याचे भजे गरम गरम मस्त लागतात पावसाळ्यात खायला. पावसाळ्यामध्ये भजे खाणे सर्वांनाच आवडतात. तर असे पटकन कांद्याचे भजे करायचे आणि खायचे, होता बी लवकर आणि खायला लय भारी लागता. असे थोडे थोडे टाकीसन असे गरम तेलामध्ये भजे तळी घ्यायचे. भजे तसे लयच प्रकारचे बनतात, पण हे कांद्याचे भजे लय भारी लागतात खायला. या भज्याले खेकडा भजे बी म्हणता. असे उलटे पुलटे करीसन दोघी बाजून मस्त तळी घेऊ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला कसं वाटतं माझा व्हिडिओ. पहा असे कुरकुरीत कांद्याचे भजे तयार आहे. असे भजे तुम्ही नक्की करी पहा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.